सगळ्यांक नमस्कार. आयची ही प्रेस आफोवपाक प्रामुख्यान कारण म्हटल्यार पर्वरी वाठारांत, मोर पर्टिक्युलरली ह्या प्लॅटोचेर ज्यो इलिगलिटीज चल्ल्या ताचेर एक इन्फॉर्मेशन तुमच्या माध्यमांतल्यान लोकांक दिवप, तुमच्या माध्यमांतल्यान गव्हर्मेंटाक दिवप म्हणून ही आयज प्रेस आमी आपयल्या. आयज पर्वरी वाठारांत गोंयकारपण दिसना, गोंयकारपण न दिसता थायलंडची कल्चर, बँकॉकचे कल्चर हालीं दिसपाक लागला. हे कल्चर दोन हजार विसानय आशिल्लें, बट दोन हजार विसान एक प्रेस घेतली ऑपोजिशन जे पंचायत मेंबर आशिल्ले सुकूर पंचायतीच्या, प्रामुख्यान पंचायत मेंबर संजय पेडणेकर. तो कितें म्हणटा, वीस दोन हजार विसाची खबर, अठरा जानेवारी, Opposition in Sukur Panchayat on Friday demanded immediate revocation of N O C granted to those parlors and spas in Porvorim constituency uh, Goa's mushrooming sex trade. Addressing media person, Panchayat Sanjay Pednekar said that Panchayat has granted permission to massage parlors and people who are living in close vicinity of these spas have raised objection. आता हो संजय पेडणेकर कोण, हो एक प्रामुख्यान हेचेर एक फोकस करुया. हो संजय पेडणेकर म्हटल्यार आता जी विद्यमान सरपंच आसा सोनिया पेडणेकर, तिचो हो घोव. आता दोन हजार विसान this Sanjay Pednekar was panchayat member. आता ती सीट लेडीज जाली म्हणून तिणे आपल्या बायलेक थंय कंटेस्ट करूंक सांगलें आनी बायल तिची आतां सरपंच आसा. तिची बायल फक्त ती खुर्चेर बसता, बट अख्खी सुकूर पंचायत जर कोण चलयता जाल्यार हो संजय पेडणेकर. आतां प्रश्न असो आसा, प्रॉब्लेम तोच सेक्स ट्रेड. दोन हजार विसान हो मनीस ऑपोजिशन आशिल्लो बीजेपीच्या, संजय पेडणेकर आनी अदर्स, I think Anil भाई तेंच्या बरोबर आशिल्ले. तेंच्या बरोबर एक हाय प्रोफायल पॉलिटिशियन आसा, तेचें नांव घेना हांव सद्या, कित्याक असेंब्ली is in session. एक हाय प्रोफायल पॉलिटिशियन आसा आनी हे पंचायत मेंबर, तातूंत अनिल भाई मातसो वगळा भायर, नाजाल्यार दोन हजार एकवीस डिसेंबराक हो high profile politician along with panchayat member Sanjay Pednekar, Sonia Pednekar, सगळे सोडून अनिल पेडणेकर एका वॉशिंग मशिनांतल्यान भायर सरले, दूध का धुले जाले सगळे आनी ते बीजेपीन तेंच्यांनी एंट्री मारली. आनी आज होच संजय पेडणेकर पर्वरी वाठारांत, मोर पर्टिक्युलरली सुकूर पंचायतीन आनी हो जो प्लेटो आसा चोगम रोड, ऑफ चोगम रोड आनी फुडें कितलेशे तेंच्यांनी मसाज पार्लरांक हेंच्यांनी परमिशन दिल्ली आहा. प्रश्न असो आहा मिस्टर पेडणेकर, संजय पेडणेकर, दोन हजार विसान तुजी आयडियोलॉजी एक आशिल्ली, प्रॉब्लेम तोच, मनीस तोच, आनी आज दोन हजार तेवीस ते पंचवीसान तुजी आयडियोलॉजी चेंज जाली. हें अशें अशें घडलें तरी कितें तुज्या लायफान की तूं आज वचत थंय क्रॉस मसाज ज्या जाग्यार जाता त्या पार्लरांक तूं आज परमिशन दिता, हेच्या फाटल्यान कोण आसा हें आमकां जाणून घेवपाक जाय. काल जेन्ना स्पीक गव्हर्नराच्या स्पिचीचेर रिप्लाय दितना आमचे fire brand one man army अशे लिडर श्री विजयबाब सरदेसाय आनी on the floor of the house अशें म्हटलें की कलंगूट, वागातोर, अंजुना ही एरिया आतां बँकॉकच जाल्या म्हणून. थंय सरपंचाक स्वयं विचारतात लडकी चाहिए क्या म्हणून. थोडे दीस पयलीं आमी एक एक उदाहरण पळयलां की रातच्या बारांक सुमार एक गोंयकार चली आनी तेजे फ्रेंड रिसेप्शनांतल्यान येताले आनी एक एम एच गाडी येवन उबी रावली आनी तेणी विचारलें आती है क्या म्हणून. ही परिस्थिती थोड्या दिसांनी पर्वरी जावपाची आहा. With the blessings of this high profile politician, with the blessings of these panchayat members, more particularly Sanjay Pednekar and others. Women's Day दिसा तेंच्यांनी व्हडलो प्रोग्राम केलो सुकूर पंचायतीन, फ्लास्क थर्मासय वाटले. एक प्रश्न आहा प्रामुख्यान एक बायल मनशाक वुमन्स डे करून रिस्पेक्ट तुमी दितात आनी दुसऱ्याच सायडीन हे सेक्स रॅकेट जे चल्लां तें तुमी एक रेजिडेन्शियल एरियान पर्वरीन हाडून दवरला. हे सेक्स रॅकेट्स आनी हे क्रॉस मसाज पार्लर्स हे कितपत तुमी जस्टिफाय करतात ह्या वुमन्स डे खातीर? Are you really carrying respect for womens of Goans origin and otherwise? And my according to me, the answer is no. You people are corrupt. You are only promoting this sex parlors, massage parlors, cross massages and making money out of it. आज परिस्थिती अशी आसा, जर तुमी टायमार सुदरले ना जाल्यार आमकां एक अभियान करचें पडटलें आनी सुकूर पंचायतीच्या भायर येवन मोर्चा काडचो पडटलो. ही परिस्थिती हाडून दिवं नाकात. परत एकदां सांगता, काल विजय बाबान तेंच सांगलां, पिक्चर पळोवन शिवाजी तुमकां करूं शकना, पिक्चर पळोवन शिवाजी कसोच दिसूं शकना. शिवाजी महाराज जाय जाल्यार तुमकां शिवचरित्रच वाचचें पडटलें आनी आमी थोड्या लिडरांक शिवचरित्र धाडलेलें आसा. तरी आसतना हें गव्हर्मेंट सुदरपाचें कांय नांव घेना, सुकूर पंचायत सुदरपाचें नांव घेना. हो सेक्रेटरी जो सुकूर पंचायतीन आहा तो इतलो करप्ट, इतलो मदान जाला, पण तेका कायदो म्हणजे कांयच ना. कायदो म्हणटा तो आपल्या घरा धरून आयला, तो तो सांगता तो कायदो. म्हणून तुमच्या द्वारे हांव रिक्वेस्ट करता ह्या हाय प्रोफायल पॉलिटिशनाक आनी ह्या पंचायत मेंबर सो कॉल्ड सरपंच, जो सरपंच आपल्या बायलेक खुर्चेर बसयला आनी सरपंच पद तो आपण भुगता आनी सगळे डिसिजनां तो घेता. येता काळान Porvorim will be a disaster आनी पर्वरी एक सिटीच जावपाची आहा. हे पॉलिटिशियन ही पर्वरी सिटी करपाचे आहात. हांव सगळ्या पर्वरीकरांक हात जोडून विनंती करता, आतां तरी जागे जाया. हो टावन स्क्वेअर बी जर अशे प्रोजेक्ट जर आयले पर्वरीन जाल्यार दुसरी कलंगूट आनी दुसरें बँकॉक हें पर्वरी जावपाचें आहा. Thank you.
तुमी हेजेर पुलीस कंप्लेन बीन कितें केल्या?
नाही, पुलीस कंप्लेंट खूप जाल्या. तुमकां व्हिडिओ हांव दाखयता, युट्यूबार व्हिडिओ आसा, हालींच व्हिडिओ रिलीज जाला, तुमकां जाल्यार धाडटा. तेचेर कितें पुलिसीन कंप्लेन हें घेतली, कॉग्निसन्स घेतली? There is no cognizance taken by police. आतां कंप्लेंट करून फायदो काय ना. हांव परत परत म्हज्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्सान म्हणटा की High Court has become a custodian, High Court has become a administrator for Porvorim as well as entire Goa. कितें जालें आमकां हायकोर्टाक वचचें पडटा. आतां हें सेक्स रॅकेट घेवन हायकोर्टाक वचचें पडलें, ताच्यार दुर्दैव काय ना. म्हणून हांव गव्हर्मेंटाक अपील करता की तुमी पर्वरीन लक्ष घालात. पर्वरी म्हणटा तें फुडलें बँकॉक.
म्हणजे तुमी क्लेम करता की हाय प्रोफायल पॉलिटिकल लिडर खंय तरी हाका पाठिंबा दिता आनी खंय तरी तेजे प्रेशराचेर हें काम
हेरान ताचेर तुमकां कटींग दिता न्ही. दोन हजार विसान ह्याच हाय प्रोफायल पॉलिटिशियनान म्हटलां की हे सगळे पार्लर बंद जावपा जाय. तेन्ना तो पॉलिटिशियन ऑपोजिशन आशिल्लो, आज तो गव्हर्मेंटान आसा. ताचें नांव हांव घेवंक शकना आज, ताका कारण आहा, असेंब्ली is in session. पण जर दोन हजार विसान एक तुमचे विचार आनी दोन हजार पंचवीसान दुसरे विचार जाल्यार I don't think this is a fair governance what you are giving.
Parlour parlour फक्त सुकुरान आसा काय बाकी हांगा एस डी एम आसा, पी डी एफ आसा?
ना, सुकूरान चड आहा.
चड आसा, ओके.
प्रामुख्यान सुकूर पंचायतीन चड आसा, पीडीएफान व्हडलेशें ना.
नाही, स्थानिक स्थानिक जे प्रशासन आहे, म्हणजे जसं पंचायत वगैरे आणि हे आमदार वगैरे तुम्ही जे बोललात आता, म्हणजे यांना म्हणजे
मी आमदाराचं नाव नाही घेतलं.
बर, मग मग यांना ऍक्च्युअली काय करायचं आहे? म्हणजे ते मसाज पार्लरला परमिशन देऊन ऍक्च्युली स्वतःच्या इकॉनॉमीला मसाज करायचं आहे की जनतेच्या इकॉनॉमीला मसाज करायचं आहे?
मला एक सांगा, तुम्ही एका दिवशी इंटरनॅशनल वुमन्स डे करता. वुमन्स डे का करता तुम्ही? वुमन्स डे करता तुम्ही as a matter of respect for women. आणि हे एक रेसिडेन्शियल एरियामध्ये माझ्याच बिल्डिंगच्या बाजूला ते काय दृश्य मी बघतो ते मला माहिती आहे. म्हणजे डायनिंग टेबलवरती जर तुम्ही येऊन बसला तर खालती काय घडतं ते तुम्हाला तिकडे जाऊन कळणार. माझ्या घरामध्ये पण बाया आहेत, आई आहे, माझी मुलगी आहे अठरा वर्षाची. अशा कितीशाच लोकांच्या घरात प्रॉब्लेम आहे हा. म्हणजे वुमन्स डे मध्ये तुम्ही अ, फक्त शोबाजी करताय असं झालंय.
सध्या सर कलंगूट एरियान आतां म्हणटा ते मसाज आनी कितें आहा तें मातशें कमी जालां. आतां तें सोडून हडफडे सायडीक जावं पर्वरी सायडीक जादा जाला म्हणटात तुमी, काय हें आदींच पासून पयलीं पासून चालू?
आणि आता चड जाला ह्या दोन वर्सां. अशी परिस्थिती आहा की तुमकां अल्बम घेवन फिरतले लोक थोड्या दिसांनी ह्या चोगम रोडाचेर, लडकी चाहिए क्या म्हणून. ही परिस्थिती येवच्या पयलीं म्हणून आमी प्रेस घेतल्या ही आज. हे परिस्थिती येवच्या पयलीं ह्या गव्हर्मेंटान, ह्या सुकूर पंचायतीन जागे जावपाक जाय. तांकां खबर आहा सगळी, पण हे मुद्दाम करतात. खंय ना खंय तरी भितर करप्शन इन्वॉल्ड आसा.
आनी एक इशू म्हटल्यार जो दोन दीस पयलीं तुमी एक प्रेस घेतले आमचे हायवेचेर, थंय बॅरिकेड घातले काय?
अजून काय बॅरिगेट्स घालूंक ना. ती आमी प्रेस कित्याक घेतली सागरबाब? ती प्रेस घेवपाक कारण म्हटल्यार तुमी जर हायवेचेर आज पळयशात जाल्यार आमच्यो ज्यो गोंयकार बायलो आहात ऑर एनी लेडीज आहात, ज्यो आवय आहात, त्यो सकाळीं आपल्या भुरग्यांक पावोवपाक टू व्हिलर घेवन वतात आनी तो रस्तो खडबडीत आसल्या मुळे दोनूय पांय अशे लावन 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 ते बायलां गाडी चलयतात. They are not comfortable with this rough road. म्हणून आमी पयर ती प्रेस घेतली आनी सांगले तुमी बॅरिगेट्स घाला आनी एज पर हायकोर्ट जी ऑर्डर आसा ती हायकोर्टाची ऑर्डर तुमी अंमलबजावणी करा आनी रस्ते डांबरीकरण करा, रस्ते आस्फाल्टींग करा. कित्याक ह्या लेडीजांक त्रास जाता. एक दादलो मनीस गाडी कशी चलोवंक शकता, पूण बायलां ज्या भुरग्यांक घेवन वतात they are not comfortable to ride vehicle on these rough roads. म्हणून आमी म्हटलें की तुमी डांबरीकरण करा, ते बॅरिगेट्स घाला so that the womens feel safe while riding with their kids. That was the more more main agenda.
आतां आतां तुमी प्रेस घेवन सांगलें सर, तुमी तें हें करा म्हणून. एक तरेन गव्हर्मेंट हेची भुमिका घेतलो आनी जर तर गव्हर्मेंट घेयना जाल्यार कोण तरी अशी संस्था बी फुडें सरून तितल्याच पुरतो पार्ट हें करूं शकता.
न्ही, पण ताका कॉस्टिंग खूब आसा न्ही. थंय जर बॅरिगेट्स घालीत त्या, सी म्हाका एक सांगा, थंय मॉल येता, इजिली लोकल लिडरशीप जी आसा त्या लिडरशिपान किंवा गव्हर्मेंटान त्या बिल्डराक सांगपा येता, बाबा तुवें एक सत्तर फीट डावन डीप एक्सकवेशन केला, तुवें थंय बॅरिगेट्स कित्याक घालूंक ना? This a simple administration. हेका हेका कंप्लेन करपाची गरज ना. हे with a naked eyes you can see that सत्तर अंयशीं फीट एक्सकवेशन आसा, पयर तुमी रेकॉर्डिंग केला ताचें. ते बिल्डराक जर एक फोन करून सांगत हो लिडर लोकल लिडरशीप जी आसा जाल्यार he can put a barricades. ते व्हडलें रॉकेट सायन्स काय ना भितर.